मुलांना न मारता न ओरडता शिस्त कशी लावायची? मुलांचं एक रुटीन फिक्स करा. ह्या वेळेला उठणं, या वेळेला खाणं, या वेळेला अभ्यास करणं, या वेळेला खेळायला जाणं, अशा टायमिंग्स त्यांना दिलं की हळूहळू मुलं ते फॉलो करायला लागतात. मुलांना खूप मोठे मोठे इन्स्ट्रक्शन्स देऊ नका. छोट्या वाक्यात बोला जे त्यांना लगेच कळेल आणि तुम्ही जे बोलाल त्याच्यावर फर्म राहा. मुलं आपल्याशी काही बोलायला येतील आणि आपण जर एखाद्या कामात असू, आपल्या हातात मोबाईल असेल तर ते थोड्या वेळ बाजूला ठेवा आणि ते काय म्हणतायत ते छान ऐका. आपण त्यांना जसं ट्रीट करणार तसंच ते सुद्धा आपल्याला ट्रीट करणार आणि त्यांनी सुद्धा तुमचं बोलणं व्यवस्थित ऐकावं हे वाटत असेल तर हे नक्की करा. त्यांनी एखादं छान काम केलं किंवा अगदी छान वागले जरी तरी त्यांना त्या दिवशी नक्की ॲप्रिशिएट करा. त्याच्यामुळे त्यांना छान वाटेल आणि पुढच्या वेळेस असं छान काम करण्यासाठी ते उत्सुक असतील. एखाद वेळेस जर मुलांचा राग आला तर तुम्ही शांत बसणं खूप गरजेचं आहे. त्याचे काही प्रॉब्लेम्स आहेत का ते सुद्धा समजून घ्या. त्यांना आपल्याविषयी जरी काही कंप्लेंट असतील तर त्यासुद्धा त्यांना व्यवस्थित बोलू द्या आणि मग त्याला उत्तर द्या.